सकाळी स्टेशनला येताच सी एस टी लोकल भेटली, ती पकडून मी गेलो कल्याणला. कल्याणला गेल्यानंतर कर्जत लागली होती, मग कर्जत पकडली आणि माझा फ्रेंड विशाल तोही डोंबिवलीहून आला होता. मग आम्ही दोघं सोबतच खोपोलीला निघालेलो. हा विशाल. खूप छान जागा आहे आणि इथे म्हणजे मला तर असं वाटत होतं मी इगतपुरीला चाललोय वगैरे, काय इगतपुरीला पण असंच वातावरण आहे, डोंगर वगैरे, धुकं, सेम तशीच फिलिंग येत होती. अतिशय वातावरण खूप मस्त आहे आणि मी पहिले पण एकदा गेलेलो आहे आणि विशाल पहिले कधी गेलेला नाही, त्याचं फर्स्ट टाइम होतं खोपोलीतील आश्रमात जाणं. तर बघू त्याला पुढे जाऊन आवडतं की नाही. असंच निसर्गाचा आनंद घेत घेत, थंड हवेची मजा घेत मी मोबाईल दिला विशालकडे. म्हटलं विशाल आता माझा पण व्हिडिओ काढ थोडासा. व्हिडिओ काढता काढता आम्ही पोचलो कर्जतला आणि कर्जतला पोचल्यानंतर केली लोकल चेंज. ही समोरची सी एस टी लोकल आहे आणि आता आम्ही खोपोली लोकलमध्ये बसलेलो आहे. आणि खर्चाबद्दल जर तुम्हाला सांगायचं गेलं तर कल्याण टिटवाला किंवा शहाडवरून जर तुम्ही तिकीट काढताय तर खोपोलीची वीस रुपये तिकीट पडते आणि रिटर्नची चाळीस रुपये पकडून चला. आणि स्टेशनवरून आपले ऑटो वगैरे पण असते, तर ऑटोवाले वीस पंचवीस रुपये तर घेतात. तर आणि पाय पाय पण जर तुम्ही गेले तर पंधरा ते वीस मिनटं लागतात. हॅलो मित्रांनो, आता आम्ही गगनगिरी महाराज मठकडे चाललोय. पोहोचू आता आम्ही पाच दहा मिनिटांमध्ये पोहोचूनही जाऊ.
अखेर मी पोहोचलो गगनगिरी महाराज आश्रममध्ये. खरं जागा एकदम शांत आणि सुंदर आहे. आजूबाजूला सगळीकडे ग्रीनरी, नदी आणि एकदम फ्रेश हवा. आत फोनने, कॅमेराने फोटो व्हिडिओ अलाउड नाही आहे, घेऊ देत नाहीत. सो जितकं शक्य झालं तितकं मी कॅप्चर केलेलं आहे. बाकी वाईब एकदम मस्त आहे, मन शांत होतं इथे आल्यावर. आश्रम फिरून झाला आणि मग आम्ही निघालो गुहेकडे. आता आम्ही वरती चाललोय, तुम्ही बघू शकता कसं आहे मागे. जाम वरती येते आणि आम्ही पण वरती चाललेलोच आहे, कधीपासून चालतोय. आणि पायालाही खूप लागते आणि चप्पल पण काढून घेतलेली आहे. गुहेजवळ पोचलो आम्ही आणि पायऱ्या पन्नास ते साठ असतील तेवढा चढावे लागतात. आणि तेही खूप छान आहे, फोटोशूटसाठी खूप भारी जागा आहे ही. आणि वरती गुफेमध्ये आवाज, शांतता वगैरे ठेवणं गरजेचं आहे. तर तुम्ही याल तर तुम्हीही शांत राहा, तिथं बोलणं वगैरे अलाउडच नाही आहे.
गाईज, आम्ही वरतून जाऊन आलोय, आता खाली निघालोय घरी जाण्यासाठी. आणि आता ते पावणे चार वाजले ना रे?
हो, पावणे चार वाजले आता.
हां, पावणे चार झालेले आहेत. सो आता लोकल भेटते की नाही आणि घरी जायला आम्हाला दोन ते तीन तास लागणारच आहे.
म्हणजे कल्याणला पोहोचायला आपल्याला वाजतील आता सात.
सात.
सात वाजून जातील.
अरे बापरे, सात वरूनही दुसरी गाडी पकडावी लागेल.
सात पर्यंत घरी पोहोचायचं. त्याच्या क्लायमेट एवढा घाण आहे ना, आता पाऊस पडू शकतो, शक्यता तर आहे पूर्ण, बघू आता.
हम्म. हे ढलान बघू शकता तुम्ही, केवढे वाकडे तिकडे रस्ते. आता इथून पण बघा तुम्ही, हे बघा. आणि रस्ता व्यवस्थित नाहीये तर पायाला दगडाईच लागतंय चालता चालता, आहे ना विशाल?
हो, दगड लागताय, पाय बघ कसा झाला.
<laughs> माझा बघ, मला दिसतच नाही.
कृपया पोरींनी इथे दाखव.
<laughs> बोल.
कृपया पोरींनी सांभाळून यावे.
हा बाबा,
कृपया पोरींनी इथून येताना सांभाळून यावे. आपले स्वतःचे नाजूक नाजूक पायांची काळजी घ्यावे. नाही तर तुम्ही इथून घरी जाणार तर सगळ्यात पहिले डॉक्टरकडे जाणार.
हा बाबा, इथे खूप दगड टोचतायत.
खड्डे दाखवून दे.
दा दाखवले ना, हे बघा.
खड्डे म्हणजे ते दाणे दाखवून दे.
पोरे
आता ते व्हिडिओ मध्ये क्लिअर तर दिसणार नाही, पण जेव्हा तुम्ही इथून चालणार तेव्हा ते तुम्हाला जे टोचणार त्याचा अनुभव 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 एकदम सुंदर अनुभव आहे.
आमचे आमचे चेहरे बघून तुम्हाला समजत असेल काय लेवलला टोचतंय आमच्या.
पण या या नक्की असं नाही की आपण काय हे बोलतो वाईट बोलतो. सुंदर जागा आहे, एकदम मस्त जागा आहे, फ्रेश जागा आहे. माझा फक्त एकच प्रॉब्लेम आहे, जर इथे आपण ना एक मोर ठेवला असता ना, म्हणजे मठामध्ये,
बाप बसला.
सुंदर जागा आहे, एकदम सुंदर जागा आहे, अप्रतिम जागा आहे. मुंबईच्या लोकांनी कृपया करून इथे यावे. आपण सारखं जातो कुठे नरिमन पॉइंट, बीच, हे ते हे ते हे सोडून जरा या साईडला आलो ना आपण कर्जतला.
कर्जत नाही, खपोली ही आपली.
अच्छा, कर्जतवरून खोपोलीला आपण, अरे ठीक आहे, होऊन जात यार, माहित नव्हतं मला, मला आठवलं नाही बोलता बोलता.
अरे कसा ब्लॉगर बनशील रे तू? खपोलीतील सर्वात सुंदर जागा आहे ही. तुम्ही जर आलात ना कधी तर नक्की व्हिजिट मारा, खूप छान आहे.
आणि आश्रम वाटणारच नाही, असं वाटणार की रिसॉर्ट टाईप आहे. फक्त या लोकांनी एक मोर ठेवला असता ना, मोर सुंदर एकदम. म्हणजे आता एवढी गर्दी ना, आता समजा असेल दोनशे तीनशे लोक असतील, जर मोर असता ना इथे हजार दोन हजार लोक डेली आले असते आरामशीर. क्लीन आहे सगळं, काय ओके आहे, मस्त आहे.
आणि इथं येताना जरा सांभाळूनच या, इथे माकडं वगैरे पण आहे, तर तुमचा मोबाईल किंवा चष्मा वगैरे.
अस्वल माझ्या बरोबर पण एक मोठावाला. <laughs>
आता आम्ही खाली पोहोचलोय आणि रस्ता आताशी चांगला भेटला. आता आमच्या पायाला आराम भेटतोय. का रे विशाल?
एकदम रस्ता बघा इथे मस्त सुंदर आहे एकदम, कुठे काही घाण नाही, कोणाचं काय थुकणं थाकणं विमल गुटखा काहीच नाही, एकदम क्लीन.
अ, मित्रांनो, आम्ही आता आश्रमातून निघालेलो आहे. अ, साडेचारची लोकल आहे आणि ती जर गेली तर डायरेक्ट सहा वाजेला आहे, तर खूप लेट होईल आम्हाला घरी जाण्यासाठी. सो आम्ही आता फटाफट चाललोय. खोपोली स्टेशनला पोहोचलो आणि इथे गर्दी ऑलरेडी होती. सो मग लोकल आली आणि आम्ही लोकलमध्ये बसलो, पण मग व्हिडिओ वगैरे घेता नाही आला मला, कारण मोबाईलची बॅटरी पण लो झाली होती. सो कल्याणला उतरलो आणि तिथून नंतर मोबाईलला स्विच ऑफ झालेला. मित्रांनो, मला घरी पोहोचून एक दीड तास झालेला आहे आणि मोबाईल स्विच ऑफ झाला होता कल्याणवरून, तर मी बाकीची क्लिप काही घेऊ नाही शकलो, बॅटरी लो होती. तर अं, मी व्लॉग आता इथं एंड करतोय. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.